हॅलो मित्रांनो, तर आता आम्ही आलोय बारावर. आता आजचा विषय असा आहे की आज आम्हाला जायचं आहे शिर्डीला. शिर्डीला शिर्डीला जायचं कारण असं आहे की आपल्या भाऊचा घ्यायला जायचं पॅन्ड्रो आहे. तर आली आपली जनता गॅरेज, वाढू शकतात आपले मित्रमंडळी. हा ऋषीबाई,
हे आमचा राहुल भाऊ नाही का, त्याला थोडंफार सपोर्ट करत जा तुम्ही, तुम्हाला प्रेम भेटणार, शंभर टक्के प्रेम भेटणार त्याच्याकडून.
हा ऋषीबाई आहे. <laughs>
ओके,
तेव्हा ऋषी भाऊचं म्हणणं हे फॉलो करा भावांनो.
शंभर टक्के भाऊ.
तर बघू शकता आपले मित्रमंडळी सगळी खाली आलेली आहे. हे साहिल भाई, तर भैया भैया ऐकर, त्या पाठीमागं बुद्धभूषण. उद्या काय म्हणणं आहे ऐकर यांना? आ मित्रांनो, आम्ही आलो शिर्डीमध्ये, बघू शकतात शिर्डीमध्ये आलो आम्ही. आपली गाडी ते शिर्डी, हे टेटस कलेक्शन. तर आपला पॅन्ड्रो इथं ठेवलेला आहे. आधी भाऊ हा दुकानमध्ये आपला किरण भाऊ आहे. किरण भाऊ ऐकर आपल्या मित्रांना. तर दुकानमध्ये किरण भाऊचे बाकी कोणी नाही आहे, तो बघू शकतात आपले मित्रपरिवार बाहेर गेलेले आहे. तर आपलं काम आहे इथं किरण भाऊकड खूप मोठं. तर बघू शकता ते बघा आधीचा लोक, साहिल भाईचा लोक. तर कसा विषय होता, कसा दिसतोय आधी भाई, साहिल भाई.
सांगा याला. I am Aditya zero zero अठरा इंस्टा I D.
तर मित्रांनो, आधीच्या आदित्यला तुम्ही त्याच्या आयडीवर फॉलो करा. मित्रांनो, सोनूभाऊ आलेले बघू शकतात. सोनूभाऊ आले. सोनूभाऊला कडं आपलं पॅन्ट्रो होता, तर तो आपण पॅन्ट्रो घ्यायला आलेले. तर सोनूभाऊची वाट बघत होतो बऱ्याच टायमाची. तर मित्रांनो बघू शकता सोनूभाऊ, सोनूभाऊ आपल्या पब्लिकला ऐकर. ते बघा आपलं सोनूभाऊ, सोनूभाऊ अगदी खुशीत आहे. आज सुट्टी वाढतो सोनूभाऊला. तर सोनूभाऊ त्यांच्या शॉपवर आलेले आहे, बघू शकतात. हे तरी आपले सोनूभाऊचे शॉप आहे. अगदी टेटस कलेक्शन इथे अगदी जीन्स पॅन्ट शर्ट वगैरे तुम्हाला जे पाहिजे ते भेटू शकते मित्रांनो. एक विजिट चक्कर मारूनच जा. एकदम सोनू भाऊ आपला माणूस असल्यामुळं पोरांना वगैरे काय रेट वगैरे देत नाही एवढा, एकदम आपल्या घरच्या माणसासारखा रेट वगैरे देऊन टाकतो सोनू भाऊ. तर आपले सोनू भाऊ आहे, बघू शकता सोनू भाऊचा लुक कमेंटमध्ये कसा वाटला ते सांगा तुम्हाला. पत्ता शिर्डीमध्ये सोनू भाऊ पत्ता सांगू शकता का तुम्ही?
शिर्डीमध्ये न नवीन पिंपळा रोडला संजीवनी कॉम्प्लेक्समध्ये आपलं दुकान आहे कपड्याचं, स्टेटस क्लॉथिंग.
नाव सांगा. हां, टेटस कलेक्शन.
मी आलोय
हॅलो मित्रांनो, तर आम्ही आता आलो आहे संस्थांमध्ये.
आणि माझ्याकडून सगळ्यांना.
तर आमच्या गँगला लागली भूक, तर आम्ही आता इथे येऊन मस्तपैकी जेवण वगैरे करणार आहे.
ही आपली गँग अगदी साहिल भाई. साहिल भाई काय म्हणतो मग? ओके म्हणतो बरं का साहिल भाई, जास्त काय बोलत नाही. हे आपला बोट्या भाई, ए बोट्या भाई, ए बोट्या भाई. मित्रांनो बघू शकता अगदी गार्डन वगैरे,
हो ना, किती लोक आपले पान भूक भागवण्यासाठी
अगदी इथं पाणी बिणी अगदी बघू शकता मित्रांनो काय केलं इथं शिर्डीमध्ये, एकदम जबरदस्त विषय.
भूक भागवण्या
तर मित्रांनो आम्ही चाललो आता जेवण करायला. आम्ही तिकीट वगैरे घेतलेले आहे. तर अगदी भूक वगैरे लागलेली आहे. तर आमचा साहिल, तर इथं अशी भरपूर अशी पब्लिक येते साहिल. तर मित्रांनो आता आम्ही चाललो आहे लाईनीत थांबायला तिकीट वगैरे घेऊन. तर आता एवढी काही गर्दी नाही इथं लाईनिंगमध्ये, लाईनसाठी. आमचा साहिल भाऊ. तर मित्रांनो बघू शकतात साई प्रसादासाठी भरपूर अशी गर्दी आहे इथं. तर आपले मित्रमंडळ वगैरे आलेले आहे साई प्रसादासाठी भरपूर गर्दी.
किती जास्त.
तर मित्रांनो आम्ही बसलो लाईनीमध्ये, जेवण येण्याची वाट बघतोय. मित्रांनो बघू शकतात आपलं जेवण वगैरे आलेलं आहे. तर आपले पार्टी लोक खायला चालू झाले. साहिल भाई, हा मोठ्या भाई, तर बघू शकता साहिल भाई तर अशा पद्धतीने वाढतात, बघू शकतात. तर मी आता जेवण करतो, बाय. तर मित्रांनो आता आमचं जेवण झालेलं आहे. तर आम्ही आता हात वगैरे धुतलाय, बाहेर आलेलो आहे. तरी पण आमचा बिझी माणूस म्हणजे साहिल काय हटत नाही, बघू शकता. आलो इथं गॉगल घ्यायला, तर आधी भाऊने गॉगल घेतला आहे एक, बघू शकतात कसं वाटतं आधी भाऊचा गॉगल. एकदम मस्त दुकान आहे गॉगलची, सगळ्या पद्धतीची गॉगल आहे इथं. मित्रांनो अशा पद्धतीने आम्ही आमच्या गावातल्या नदीवर आलेलो आहे.
हे बघ, हे कशी पोर आहे मला, हे बघू शकता मग.
तर बघू शकतात हे लोक कसे पोहत आहे इथं पाण्यात, इथं पाण्यात पोहत आहे भाई अगदी मध्ये.
मासे मासे एवढंच आहे का इथं?
एवढंच पाणी आहे का? कुठं नाही का पाणी? खोल आहे का? मासे वगैरे आहे का?
मासे आहे का? जाळं तुम्ही टाकला का?
तर बघू शकता साहिल त्या काकांसंग चर्चा करतोय.
मारा की मग उदी उडी मध्ये.
तर मित्रांनो आता आपण चाललोय घरी. तर अशा पद्धतीने आपला छोटासा ब्लॉग संपला आहे.
हॅलो मोबाईल.
तर व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद, thank you. Share करा मित्रांनो आणि कमेंटमध्ये सांगा कसा झाला व्हिडिओ.
धन्यवाद.
तर धन्यवाद, बाय.